तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पूरग्रस्तांनो माझ्यासह शासन तुमच्यासोबत संग्रामसिंह देशमुख. स्वतःसह कुटुंबाची काळजी घ्या, शासन सर्वतोपरी मदत करणार. सध्या पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. घाबरू नका, धीर सोडू नका. या संकटात माझ्यासह शासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. तुम्ही फक्त आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, प्रशासनाला सहकार्य करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे पूरग्रस्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असून माझ्यासह राज्य सरकार पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आवाहन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. संग्राम देशमुख यांनी दिवसरात्री वेळ देऊन पलूस तालुक्यातील आमनापूर, धनगाव, खटाव, वसगडे, चोपडेवाडी, नागठाणे, ब्रह्मणाळ, सुखवाडी अशा बावीस गावांना भेटी देऊन पूरग्रस्त भागातील लोकांना दिलासा देत शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून मदत कार्याला गती देण्याचे कार्य केले. पूर हे निसर्गाचे संकट आहे. पलूस तालुक्यातील जनतेने घाबरून जाऊ नये, धीर सोडू नये. माझ्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, विश्वसंग्राम फाउंडेशन पदाधिकारी या संकटात तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत. शासनाने पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू केले असल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.